जय शिवराय मित्रांनो, स्वागत करतो आपला मित्र मी गणेश जगताप महा अपडेट या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, आज आपण खरीप पीक विमा दोन हजार बा तेवीस आणि चोवीस संबंधीचे एक छोटंसं अपडेट घेऊन आलो. हे अपडेट कोणत्या न्यूजपेपरने स अपडेट दिलेलं आहे याचं सविस्तर अपडेट आपण आजच्या या महा अपडेटमध्ये जाणून घेणार. आणि मित्रांनो, पीक विमा कंपन्याकडून शंभर टक्के पीक विमा देण्यास विरोध दर्शवण्यात आलेला आहे आणि खरीप पीक विम्यामध्ये च्या निकषामध्ये बदल करून सरकारने सुद्धा आदेश देण्यात आलेले की शंभर टक्के पीक विमा हा शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये जमा करण्यात यावा. तर मित्रांनो, सविस्तर अपडेट आपण आजच्या या महा अपडेटमध्ये जाणून घेणार. अपडेटला सुरुवात करण्याआधी मित्रांनो, आपण माझ्या चॅनलवर जर नवीन आलेला असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. व्हिडिओ तुम्हाला आवडला तर लाईक करा व जास्तीत जास्त माहिती पुढील शेतकरी बांधवापर्यंत शेअर करायला पण विसरू नका. मित्रांनो, चॅनलवर जर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. मी बनवले असेच नवनवीन अपडेट आपल्याला आपल्या मोबाईलवर उपलब्ध होत जाते. यामध्ये पीक विमा असेल, पी एम किसान योजना असेल किंवा शासकीय योजनांचं जे काय अपडेट असेल तर दे देण्याचा आपण प्रयत्न करत असतो. मित्रांनो, पीक विमा योजनेमध्ये सुरुवातीला जर एक महिन्याच्या आतमध्ये जर पिकाची जर तीस दिवसाच्या आत जर नुकसान झाली पिकाची तर पंचेचाळीस टक्के खर्च गृहीत धरून नुकसान भरपाई दिली जाते. तर मित्रांनो, आता जे नैसर्गिक आपत्तीमध्ये जी नुकसान झालेली आहे यासाठी जे राहिलेला पीक विमा आहे तो शंभर टक्के पीक विमा हा वितरित करण्यात यावा असं आदेश देण्यात आलेले आहे. परंतु पीक विमा कंपन्याकडून या शंभर टक्के पीक विम्याला विरोध दर्शवण्यात आलेला आहे. तर मित्रांनो, कृषी मंत्रालयाकडून सांगण्यात आलेले आहे, जरी तुम स्वतःच्या पीक विमा कंपनीच्या उत्पन्नातून जो पीक विमा शेतकरी बांधवांना दिला जातो तो उत्पा तुमच्या उत्पन्नातून गृहीत धरूनसुद्धा शेतकरी बांधवांना वितरित करावा करावा. तर सविस्तर अपडेट आपण आजच्या या महा अपडेटमध्ये जाणून घ्या, म्हणजे तुमच्या लक्षात येईल मित्रांनो काय पीक विमा कंपन्याबद्दल सरकारने काय म्हटलेलं आहे. तर वळूया आजच्या आपल्या या महा अपडेटकडे. तर मित्रांनो, आपण हे दैनिक लोकमतने प्रसिद्ध केलेलं अपडेट आहे. आपण या ठिकाणी अपडेट बघू शकता. पीक विमा कंपन्यांचा शंभर टक्के भरपाई देण्यास विरोध, खरीप पीक विमा योजनेच्या निकषामध्ये बद्दल भरपाईचे आदेश. तर तीन वर्षासाठी करार करण्यात आलेले. यापूर्वी केंद्र सरकार विमा कंपन्यांसोबत एक वर्षासाठीच करार करत होते, त्यामुळे कंपन्यांकडून मिळणाऱ्या भरपाई संदर्भात पाठपुरावा करणे शक्य होत नव्हते. तसेच अनेक कंपन्यांकडून शेतकऱ्यांना दिली जाणारी भरपाईची रक्कम वेळेत दिली जात नव्हती. हा विचार करूनच केंद्र सरकारने नऊ विमा कंपन्यांसोबत तीन वर्षासाठी हा करार केलेला आहे. तर स्वतःच्या उत्पन्नातून भरपाई देण्याची वेळ केंद्राने निकष बद बदलून लागवडीनंतर कोणत्याही स्थितीत व कालावधीत नुकसान झाल्यास विमा कंपन्यांना संपूर्ण शंभर टक्के भरपाई देण्याचे आदेश दिले आहेत. निर्णयाची अंमलबजावणी दोन हजार बावीस तेवीस आणि चोवीस खरीप हंगामापासून केली आहे. त्यामुळे विमा कंपन्यांनी यापूर्वी दिलेली नुकसान भरपाईची अतिरिक्त रक्कम द्यावी लागणार आहे. मात्र कंपन्यांनी या निर्णयाला विरोध करण्यास सुरुवात केली आहे. या निर्णयामुळे कंपन्यांवर स्वतःच्या उत्पन्नातून भरपाई देण्याची वेळ येऊ शकते. युनिव्हर्सल सोम्पो या विमा कंपनी कंपनी या निर्णयाचा फेरविचार व्हावा असे पत्र कृषी मंत्रालयाला लिहिले आहे. केंद्र सरकारच्या खरीप पीक विमा योजनेचे निकष बदलून आता कोणत्याही टप्प्यावर पिकांचे नुकसान झाल्यास शंभर टक्के नुकसान भरपाई देण्यास आजचे आदेश विमा कंपन्यांनी दिले आहेत. मात्र या निर्णयाला विमा कंपन्यांनी विरोध दर्शवला आहे. या निर्णयाबाबत फेरविचार करावा अशी मागणी केंद्रीय कृषी मंत्रालयाकडे करण्यात आली आहे. करारानुसार तेवीस चोवीस या खरीप हंगामासाठी कंपन्यांकडून भरपाई पीक स्थिती उत्पादन खर्चानुसार दिली जात होती. लागवडीनंतर एक महिन्यात नैसर्गिक आपत्तीत पिकाचे नुकसान झाल्यास पंचेचाळीस टक्के उत्पादन खर्च गृहीत धरून भरपाई मिळत होती. तर मित्रांनो, हे छोटंसं अपडेट होतं. अपडेट आवडलं तर लाईक करा व जास्तीत जास्त माहिती पुढं शेअर करायला पण विसरू नका. भेटूया अशाच एका नवीन अपडेटमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.